वरून खाली इकडं.
तर भाऊ आता आपला सगळा सेटअप पूर्ण झाला एकदम खतरनाक मध्ये. तर स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन चमचमीत झमझमीत भन्नाट फ्रेश व्हिडिओ मध्ये. तर भावांनो आपला घोडा चाललाय दूध प्यायला आता. चाल ग रुंदा बाई, चाल ना आता इकडे, तुला माणसाला बघायचं, तू आज तिकडे काय बघू राहिली, इकडे बघ. आ, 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 आ. कसा आहे मग घोडा? घोडा चाललाय आता दूध प्यायला. कशी वासरी खतरनाक आहे ना, फक्त तीन महिन्याची बघा, असं मोकळं सैल दूध पाजावं लागत. तर चला मी घेतो आता दूध बीत काढून मस्तपैकी, लय काम आहे बुवा आज. तर भावांनो इकडं श्यामभाऊचं चालू आहे हॉटेल आवरायचं काम आणि मी बसलो इथं निवांत येऊन. आम्हाला जायचंय नांदूरला, बघू आता त्याचं आवरलं का लगेच निघू नाही का.
मैऱ्यात येत नाही, मैऱ्या सोमवार जाणार.
महिला जात नाही, मला काय विचार.
ऋषा लिशा ऋषाला ऋषा येतो पाय. ऋषा बरोबर आणि समीर शेख बरोबर नेमकी काही लावली.
काय पैसे झाले?
त्या दिवशी सुट्टी पडेल त्या दिवशी तेवढा एक प्लेट पाणी दे.
तर भावांनो गाडीवर फिरून फिरून आहे ना अंग एवढं जाम झालंय बेकार, म्हणजे बॅग पूर्ण नाही का अशी कडक कडक होऊन गेली. आलोय आज संकेत सेट स्ट्रेचिंग करायला. स्ट्रेचिंग केलं नाही काम पूर्ण मोकळून जातं, जागेवर क्लिअर, गोळी बिळी खायची काही गरज नाही. आ ओ बाबू
श्वास घे, सोड, पूर्ण सोडून.
काय बरगड्या मोडल्या माझ्या डायरेक्ट.
अरे वरून खाली इकडं.
अरे चवडे दाब बाबा, तू तर वेगळाच करू राहिला. धर अजून खाली. हा ओके, आता दाब.
व्हिडिओ मुळे समजा ना.
<laughs> बास आई शपथ, मोड बर मोठं मोठंच मोड फक्त. संकेत शेटला आज मोठं मोडा ना माझ्या तर. कोण भाऊ भागले आता. होल्ड बास, डायरेक्ट पूर्ण अंग मोकळं होऊन गेलं नाही का, रिलॅक्सच वाटू राहिलं डायरेक्ट एकदम नाही का. तर भावांनो अशी स्ट्रेचिंग केली ना पूर्ण अंग डायरेक्ट एकदम रिलॅक्स होऊन जातं, जेवढा पण शरीरावर स्ट्रेस राहतो सगळा रिलीज होऊन जातो नाही का. किती चार्जेस राहतात तुमचे स्ट्रेचिंगचे?
आमचे चार्जेस खूप सारे, पण तुमच्यासाठी फ्री मध्ये.
ओके बॉस, धन्यवाद. असं पण तू पैसे मागितले असते ना तरी तुला पैसे दिले नसते. <laughs> ओके हा तर चला जातो घरी आता.
त्याच्यामुळेच मी मागितले नाही.
तर भाऊ आज आपण वायफाय बसवतोय. वायफाय बसवायला आली माणसं घरी, तर बसवायचं आता. बसवला का मग आपले व्हिडिओ रेग्युलर येतील मस्त खतरनाक मध्ये. असे बी रेग्युलरच येऊ राहिले, थोडी धावपळ होऊ राहिली ना, आता धावपळ नाही होणार, एकदम रिलॅक्स मध्ये सोडू नाही का. तर इथं सगळा सेटअप येऊन पडलाय आता, तर मस्तपैकी फिट करायचा, मग काय मजाच मजा. तर आपला सेटअप इथं वरती असणार आहे, या सिल्वर आहे का पॅक ते. तर भावांनो आपण आहे आता घरावर आणि इथं चालू आहे वायफाय बसवायचं काम डायरेक्ट ऑन the top. तर भावांनो पूर्ण निफाड तालुका मला फॉलो करतो <laughs> आणि भाऊला अजून आयडीच माहीत नव्हती, केलं फॉलो आता.
केलं केलं फॉलो केलं.
असं आहे भाई, काय नाही भाई, त्याच्या कामात राहत जास्त मोबाईल वापरत नाही काही नाही, त्याच्यामुळे त्याला एवढं माहिती नाही, पण आता केलंय फॉलो. बघायला आता व्हिडिओ बघशील ना रोज.
हा मग.
<laughs> चला तुम्ही पण फॉलो केलं असेल तर करून घ्या, हेच ते व्हिडिओ नका पाहत जाऊ नाही का. तर भावांनो ऑलमोस्ट सेटअप एकदम कम्प्लीट झालाय आता, थोडंच राहिले फक्त, मग तेवढं झालं का बूम. तर भावांनो जास्त काही विषय नाही, मला ना जे व्हिडिओ अपलोड करायला जे माझे हाल व्हायचे ना, मला तिकडे जावं लागायचं, माझ्या गावापासून म्हणजे असं गावाच्या बाहेर जावं लागायचं, तिकडं मग फाय जी नेटवर्क पाहायचं आणि मग ते व्हिडिओ अपलोड करायचे, एक तासभर तिकडं बसायचं, तेवढा ताण जरा कमी होणार आहे फक्त, पण भारी नाही का. बघू आता भारी वाटेल का बाबा इथे तुम्ही घरच्या घरी व्हिडिओ अपलोड करू शकता. आणि मला नेट पण खूप लागून जायचं, दीड दीड दोन दोन जीबीचे व्हिडिओ होऊन जात्या, तर एवढे अपलोड करायचं म्हटलं मला भेटत नेट दोन जीबी, आणि दोन जीबी इकडं संपून गेलं तर मग दिवसभर काय वापरायचं मी नाही का. त्याच्यामुळे वायफाय बसवायची गरज होतीच, खूप नीड होती, फायनली ती आज पूर्ण झाली आहे. धन्यवाद बरं का, धन्यवाद, आम्हाला चांगली सर्व्हिस दिली.
Thank you. हा मग काही विषय का?
चालेल, काळजी घे.
हा मग येतो.
हां तर भाऊ आता आपला सगळा सेटअप पूर्ण झाला एकदम खतरनाक मध्ये.